एसटीचं चाक पायावरून गेल्यानं पादचारी दिलीप बाळासाहेब मगर गंभीर जखमी झालेत. या अपघातात मगर यांच्या उजव्या पायाला मोठी इजा झाली आहे. तातडीनं त्यांना उपचारासाठी कागलमधील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आज सकाळी 10:15 वाजता कागल बस स्थानकासमोर हा अपघात झाला.
गडहिंग्लज एसटी डेपोची बस पंढरपूरहून गडहिंग्लजला चालली होती. कागल स्थानकातून बस बाहेर पडली त्याचवेळी कागलमधील सोमवार पेठ इथले रहिवासी दिलीप बाळासो मगर रस्ता ओलांडत होते. त्यावेळी बसचं डाव्या बाजूचं पुढील चाक मगर यांच्या उजव्या पायाच्या पंजावरून गेलं. त्यामुळं मगर रस्त्यावर कोसळले. अपघातानंतर चालकानं बस थांबवली आणि गंभीर जखमी झालेल्या मगर यांना तातडीनं कागल ग्रामीण रुग्णालयात पाठवलं. आज सकाळी 10:15 वाजता कागलमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याशेजारी हा अपघात घडला. कागल पोलिसांनी पंचनामा करून बस चालक संतोष भिउंगडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय.